sangamner तालुक्यातील अंभोरे येथील दत्तपावन आश्रमात महाशिवरात्र मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. दत्तपावन आश्रमातील संपूर्ण परिसर स्वच्छ करून तिथे अस्तित्वात असलेले दत्त महाराजांचे मंदिर पूर्ण स्वच्छ पाण्याने धुवून काढण्यात आले. तसेच मंदिर व परिसर सुशोभित विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मंदिर परिसर लख दिव्यांनी उजळून निघाला होता. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा याप्रमाणे संपूर्ण परिसरात एक उत्साहाचे आनंदाचे वातावरण निर्माण झाले. सकाळी तेथील दत्त महाराजांना दुग्ध अभिषेक करून पालखीचे पूजन करण्यात आले. तसेच आमलेश्वर मंदिरात देखील दुग्ध अभिषेक पूजन करण्यात आले. राष्ट्रसंत जनार्दन मौनगिरी महाराज यांचे शिष्य जुना पंचनाम आखाड्यातील राष्ट्रीय संत परिषदेचे अध्यक्ष स्वामी शिवगिरी महाराज यांचे शिष्य नीलकंठेश्वर महाराज यांची 8 महिन्यांपूर्वी अंभोरे येथील राष्ट्रसंत स्वामी मौनगिरी महाराज दत्त पावन आश्रमाचे मठाधिपती म्हणून निवड झाली. आज प्रथमच नीलकंठेश्वर महाराजांच्या उपस्थित महाशिवरात्र साजरी करण्यात आली. यावेळी नीलकंठेश्वर महाराजांच्या वाणीतून उपस्थित भाविक ग्रामस्थ महिलांसाठी प्रवचन सेवा संपन्न झाली. आपल्या सुंदर रसाळ वाणीतून प्रवचन सेवा करत असताना उपस्थितांना उपदेश करताना पृथ्वी तलावर भारतीय संस्कृतीत देव साधू संतांना खूप मोलाचे स्थान आहे. आपली भूमी ही थोर साधू संतांची आहे. या भूमीत अनेक महान साधू संत जन्माला आले. त्यांचेच आदर्श विचारावर आजपर्यंत आपण सर्वजण चालत आहोत. आपण सर्वांनी संतांचे साधूंचे विचार आत्मसात केले पाहिजे. हेच आपणास जीवनात यशस्वी होण्यासाठी चांगला मार्ग दाखवितात असे प्रवचनात सांगितले.
आपल्या धर्म आणि सर्वांचा घरातला दैवत आणि सर्व जग मानणारा अशा देवाची आज महाशिवरात्र आहे. आणि ही महाशिवरात्र का करावी आणि देवानं हा कशासाठी संकल्प केला? स्वतःसाठी देवानं काही केलं नाही. आज देवाधिदेव महादेव आणि महादेवाचं वर्णन करायचं म्हणजे ते ब्रह्मांडाचे एक नायक आहे, ह्या सृष्टीचे मालक आहे. ते ह्या जगाला ज्ञान देणारे, जगाला सर्व गुण संपन्न बनवणारे, त्यांच्यापासून सर्व काही भेटणार आहे. पण त्यांनी आपल्याकडून कधी काही घेतलं का? कधीच काही घेतलं नाही. खूप देव आहे आणि आपल्या धर्मामध्ये इतके देव आहे, एवढे देव कोणाच्या धर्मात नाही. हिंदू धर्मामध्ये 33 कोटी देव आहे.
आणि हे 33 कोटी देव आपल्याच धर्मात का आले, बाकीच्या धर्मात का नाही आले, हा प्रश्न कधी आपण विचार केला का? कधी नाही केला, आहे की नाही? पुनरम जन्म पुनरम मरण, पुन्हा यायचंय पुन्हा जायचंय, पुन्हा यायचंय पुन्हा जायचंय. जोपर्यंत मनुष्याच्या देहामध्ये या शरीरामध्ये रक्त आहे तोपर्यंत तो कोणालाही म्हणत नाही. पण ज्यावेळेस तो थकतो त्यावेळेस त्याला देव आठवतो. पण प्रवास करीत असताना तुम्ही अंबारेवरून संगमनेरला निघले आणि ते कोळगावच्या फाट्यावर गेले आणि तिथून बस हुकली तर कितीही आवाज दिला बसवाल्या तर बस थांबू शकतो का? नाही. तसं हे शरीर आहे. काय नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. रामदास स्वामींना सावधान म्हणता ऐकलं तर तेही त्यांच्या जीवनाचं सार्थक करून घेतलं. ते जसे गेले तर आजही वापस नाही आले. असे संत महंताची ही भूमी आणि ह्या भूमीच्या ही भारत भूमी आहे संतांची आणि संतांच्या भारत भूमीच्या भूमीमध्ये हे अंबोर हा एक गाव आहे आणि ह्या गावामध्ये बी एक महान संत काही पिढ्या वर्षी तपश्चर्या करून इथून निघून गेले आणि त्या तपाच्या साधनेना निमित्त मात्र तुम्ही आम्ही असतो. आम्ही इथं आयुष्यभर टिकणार नाही, कोणी इथं काही बांधून नाही आलं. प्रत्येकाला एक दिवस भाड्याचं घर खाली करणं आहे. तर हे स्थान स्थापित झालं आणि हे स्थान स्थापित होऊन ह्या स्थान स्थापित भरपूर आहे, अनेक आहे, खूप स्थान आहे जगामध्ये, बाबा बी खूप आहे. पण बाबा कसे पाहिजे, बाबाचं आचरण कसं पाहिजे, आपल्या जनार्दन बाबासारखं पाहिजे. आपल्या भागामध्ये जनार्दन बाबा गगनगिरी बाबा कधी नसते तर मग आम्हाला इथं बसायचं, आश्रमात यायचं, एकमेकासोबत बोलायचं हे कोणी शिकवलं असतं? त्यांच्या आचरणामुळं, त्यांच्या विचारामुळं आज आपण थोडे कुठून का दुरून ऐकून, कसं ऐकून किंवा त्यांच्या सानिध्यात जाऊन किंवा त्यांच्या परंपरेत जाऊन आज ती घेतोय आपण. आणि असे संत आपल्या भागात होऊन गेले आणि ह्या संताच्याच सानिध्यामध्ये, या संताच्याच कृपा दृष्टीमध्ये असे एक ह्या धर्तीवर एक संत होऊन गेले आणि त्या संताच्या ह्या कृपा आशीर्वादानं इथं हे स्थान निर्माण झालं. हे स्थान निर्माण झालं आणि ह्या स्थान जोपर्यंत सूर्यतारे आहे तोपर्यंत हे चालत राहील, हे कोणतीही गोष्टीची शंका नाही. आणि याला आपल्या सर्वांचं सहकार्य राहील, हे की नाही? असं तसंच आज महाशिवरात्र आहे. महाशिवरात्र ही भगवंताची खूप मोठी आज महाशिवरात्र आहे. आणि महाशिवरात्र म्हणजे काय? महाशिवरात्र म्हणजे भगवंत आयुष्यभर भगवंताचं आयुष्य किती हे तुम्ही आम्ही कोणी सांगू शकणार नाही. भगवंत लाखो वर्षे हजारो वर्षे आजही जीत आहे, पण आपण त्या दृष्टीनं ज्या मनाना भगवंताला बघितलं तर भगवंत तो आम्हाला दिसेल. मी छोटासा प्रसंग सांगू शकतो, मला आमचे साक्षीदार आहे आणि अजून काही आमच्या त्या भागातले भक्त लोक साक्षीदार आहे. आम्ही नर्मदा किनारी गेलो होतो. नर्मदा किनारी गेल्यानंतर आणि <clears throat> विचार केला, म्हणलं आपण खूप देवाची सेवा करतो आणि महादेव हे माझ्या हृदयात होते आणि मी म्हणलं माझी महादेवची पहिली पिंड चोरी गेली. ती चोरी गेल्यानंतर मला खूप दुःख झालं, पण मी बोलू नाही पावलो. आणि जी ज्याने घेतली त्याला मी त्याच्याकडे मी ती पिंड बघितली, पण आम्ही बोललो नाही. म्हणलं देव माझ्याकडे इतके दिवस राहायला, मी मला सेवा घडली, याच्यापुढं तू सेवा कर, असं मी मनात ठाम निर्णय केला. पण मन स्थिर नव्हतं होत, कारण मन इतकं चंचल आहे, मन घडी घडी त्यांच्याकडेच पळायचं. तर मग आम्ही दोघं जण चोपडा भागात गेल्यानंतर एक दिवस तिथले काही लोक म्हणजे महाराज इथून नर्मदा किनारा खूप जवळ आहे, आपण जाऊ. आम्ही नर्मदा किनारी गेलो. महाराज गेलो, नदीला इतकं पाणी होतं, इतकं पाणी होतं, काय सांगू तुम्हाला. आणि त्या पाण्या पाहिल्यानंतर म्हणलं हे पाणी आपल्याला पोहता येत नाही, आता इथून तर आपल्याला नर्मदेश्वर घ्यायचा, आता हे कसं शक्य नाही म्हणलं. तर मनामध्ये हा मी केलं आणि नदीच्या पायऱ्या उतरत उतरत म्हणलं स्नान करू, निघून जाऊ म्हणलं. स्नान करायला मी गेलो. गेल्यानंतर माझं स्नान झालं. स्नान झाल्यानंतर माझ्या आजूबाजूला कोणीही नव्हतं, माझ्या आजूबाजूला काहीही नव्हतं. मी एकदम व्यवस्थित कपडे काढून ठेवले, एकदम नुसतं स्नान झालं आणि किनाऱ्याला येऊन बसलो आणि माझ्या जवळ ऑटोमॅटिक महादेवाची पिंड आली. ती पिंड आजही पालखीत आहे. काय ह्या भगवंताचा साक्षात्कार आहे. अशी नर्मदा माता आहे, असे भगवंत आहे. पण केव्हा भगवंताला आपण त्या नजरेनं बघू, त्या भक्तीनं बघू, त्या काहीतरी आपण भगवंताला करू. भगवंत काय मागतो का, मला काही तुझी संपत्ती दे का मला तुझं काही दे, काही नाही मागत. भगवंत फक्त म्हणतो दोन हात तिसरं मस्तक, ते देवाला दिलेलं आहे. हात मोडला, पाय मोडला, लाखो पैसे घालून बी तुम्ही सुधरू शकणार कुणी नाही. पण भगवंतान दिलेली ही प्रॉपर्टी आपण हिला कसाही वापर करतो हिचावाला. तर त्यासाठी आज ही महाशिवरात्र आहे आणि ह्या महाशिवरात्रीसाठी भगवंत आज ह्या दिवशी आज ते ध्यान
सांगितले. शेवटी भगवान शंकराची व दत्त महाराजांची आरती करून प्रवचन सेवेचा समारोप करण्यात आला.
सर्वारी सर्व संजीवनी तेजसे त्रिभुवनी भुवनी पाता तुझे नाही चारी संपूर्ण बोलावे काय प्रसिद्ध होत प्रसुती द्वासा क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी अंबोषा अंबे धुवन कोण पुरुषा नरेंद्र लाभ दोषा देया करी हो. जय जय त्र्यंबकराज गिरिजानाथ गंगाधरा हो. त्रिशूलपाणी शंभो निलग्री विशेष किल्मिष अवघे त्याचे जडी हो. केवळ तो शुभरूपी काळ त्याच्या पाया पडे हो. जय जय त्र्यंबकराज गिरिजानाथ गंगाधरा हो. त्रिशूलपाणी शंभो निलग्रीव शशी शंकरा हो. लावणिया निज भजनी सकळही. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा.
प्रसंगी अंभोरे गावातील आणि पंचक्रोशीतील भाविक ग्रामस्थ, प्रतिष्ठित व्यक्ती, महिला, युवक, युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातील ग्रामस्थ, युवक, व्यापारी, भाविकांनी फार मोलाचे आर्थिक वस्तुरूपाने देणगी देऊन फराळ बनविण्यात आले. तसेच युवकांनी पाण्याचे जार आणि ताक देऊन सहकार्य केले. त्या सर्वांचे आभार मानण्यात आले. उपस्थितांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सरपंच सौ सुरेखाताई भाऊसाहेब खेमनर, उपसरपंच श्री किसनराव सोपानराव खेमनर, श्री हौशीराम वाघमोडे, श्री सुभाषराव हळनोर, श्री श्रावण जगनर, श्री भाऊ जगनर, श्री गोरख खेमनर, डॉक्टर श्री सोमनाथ सोर, भाऊसाहेब जगनर, भागवत जगनर, श्री चांगदेव वाकचौरे, ॲडव्होकेट शंकरराव खेमनर, डॉक्टर प्रा अण्णासाहेब जगनर, श्री रभाजी वाघमोडे आदींनी विशेष परिश्रम घेतले.